आहे. एकंदर काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवरून? आता घरूनच अशा प्रकारे कुठेतरी आक्षेप होतो.
बघा, राज्याच्या जनतेलाच वाटते आहे की हा घातपात आहे, अशा पद्धतीच्या अनेक लोकांमध्ये चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू, केंद्रीय मंत्र्यांनी म्हटलं की आम्ही चौकशी लावू. मूळ प्रश्न आहे की याला उशीर का होत आहे? आणि ज्याप्रमाणे गुजरातमध्ये झालेली विमान दुर्घटना आणि त्यामध्ये अजूनपर्यंत त्याचं वस्तुस्थिती लोकांच्या पुढं न येणं हा एक संभ्रमाचा विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून रोहित पवारांनी त्याच्यातले काही मुद्दे मांडले आणि त्यांनी पायलट आणि त्या विमानाच्या बद्दलची स्थिती याच्यावरचं मत व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की राज्याचे ते उपमुख्यमंत्री होते, सत्तेमधले एक त्यांचा पक्ष होता, तेच पक्षप्रमुख होते. मग अशा लोकांच्या अशा पद्धतीच्या दुर्घटनेमध्ये जे मृत्यू झाले त्याच्याबद्दलच संशय लोकांच्या मनात असेल तर सरकारने पुढे येऊन रोहित पवारांनी जे मुद्दे मांडले त्याची चौकशी करून तातडीनं जनतेच्या समोर ते मांडावे आणि एकदा स्पष्टीकरण त्याचं यावं. या पद्धतीचा हा गोंधळ आणि संभ्रम हा चुकीचा होत आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही अशा पद्धतीची भावना आता देशभरामध्ये चाललेली आहे आणि म्हणून सरकारने पुढे येऊन या सगळ्या गोष्टींची चौकशी करावी ही भूमिका आमची पण आहे.
प्रफुल्ल पटेल यांच्या फोन नंतर दादांनी प्रवासाचा निर्णय बदलला, कारण दादा आदल्याच दिवशी बाय रोड जाणार होते, मात्र दुसऱ्या दिवशी काही फाईल्ससाठी प्रफुल्ल पटेलांचा फोन आला आणि त्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशीचा प्रवास जो आहे तो विमानानं करावा लागला, असा दावा जो आहे तो प्रमोद हिंदूराव यांनी केलेला आहे.
मला जे काही तुमच्या दूरचित्रवाणीवरून आणि पेपरला ज्या काही बातम्या आल्या त्याच्यावरून जी शेवटची फाईल दादानी उशिरापर्यंत, कारण ती फाईल तिथं नव्हती, ती फाईल शोधायला वेळ झाला आणि त्याच्यामुळे दादाला वेळ झाला आणि ती तिच्यावर सही करूनच जा अशा पद्धतीचा आग्रह गोंदियाच्या राईस मिलच्या बद्दलचा त्यांचा होता. अशा पद्धतीच्या ज्या बातम्या येतात आहेत ते आता सत्य काय त्याच्यातलं काय आहे ते चौकशीमध्येच पुढे येईल. आणि या निमित्तानं त्यांनी रोहित पवारांनी जी भूमिका मांडली की तिकडले जे मोठे नेते आहेत त्यांच्या आग्रहाने ते झालेलं आहे आणि म्हणून ते प्रफुल्ल पटेलवरच सुई त्याच्यामध्ये जाते आहे. म्हणून आम्ही हेच म्हणतोय की कोणी केलं नसेल काय असेल ती वस्तुस्थिती पुढे यावी ही भूमिका आमची आहे.
भाऊ दोन.
सत्य समोर आलेलं आहे.
लोकसभा अध्यक्षांबद्दल अविश्वास ठराव पास केलेला आहे.
अविश्वास त्यांच्याबद्दल आणलेला आहे, पण एकतर्फा निर्णय घेणाऱ्या या पद्धतीचा जो स्पीकर आपण पाहिलेला आहे ओम बिर्लाच्या रूपानं, आज देशच धोक्यात आलेला आहे, देश विकला जातो आहे. आपले देशाचे प्रधानमंत्री एप्स्टीन फाईलमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, केंद्रातले मंत्री जे पेट्रोलियम मंत्री पुरी ते त्यांचं नाव आलेलं आहे, अनेक लोकांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की जगाच्या पाठीवर ज्या लोकांची नाव आली त्यांचे राजीनामे ते देत आहेत, पण आपल्या देशाचं प्रधानमंत्री आज डोळे लपवत आहे, स्वतःला लपवून घेत आहे, लोकसभेत जात नाही आहे, लोकसभेत बोलायला तयार नाही आहे. म्हणजेच चोर के दाढी में तिनका आहे. अशा परिस्थितीत स्पीकर त्यांना वाचवण्यासाठी, म्हणजे आता प्रधानमंत्रीच लोकसभेमध्ये सुरक्षित नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं, याचाच अर्थ की लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ओम बिर्ला हे सरकार वाचवण्यासाठी तिथं बसलेले आहेत, जनतेला न्याय देण्यासाठी नाही, आणि म्हणून त्यांच्या विरोधातला हा अविश्वास आहे.
काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित पवार विमान दुर्घटना संशय आणि चौकशी केली आहे. जनतेचा कौल. महाराष्ट्रातील जनतेला ही घटना नैसर्गिक अपघात वाटत नसून तो एक सुनियोजित अपघात असल्याचा संशय आहे. सरकारची भूमिका मुख्यमंत्री आणि केंद्र सरकारने चौकशीचे आश्वासन दिले असले तरी तपासाला होणाऱ्या विलंबामुळे संभ्रम वाढत चालला आहे. नाना पटोले यांनी या घटनेची तुलना गुजरातमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेशी केली. त्याची वस्तुस्थिती अजूनही लोकांसमोर आलेली नाही. रोहित पवारांनी पायलटची स्थिती आणि विमानाची तांत्रिक बाजू यावर जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्यांची तातडीने चौकशी होऊन स्पष्टीकरण मिळणे आवश्यक आहे. अजित पवार आदल्या दिवशी रस्त्याने प्रवास करणार होते. परंतु प्रफुल्ल पटेल यांच्या आग्रहामुळे त्यांना प्रवासाचे नियोजन बदलावे लागले. ज्या फाईलवर सही करण्यासाठी त्यांना थांबवण्यात आले ती फाईल शोधण्यात बराच वेळ गेला. ही फाईल गोंदियातील एका राईस मिलशी संबंधित असल्याचे समोर येत असून याच कारणास्तव प्रफुल्ल पटेल यांच्याकडे संशयाची सुई जात आहे. ओम बिर्ला यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचे कारण म्हणजे निष्पक्ष नसून केवळ सरकार वाचवण्यासाठी काम करत आहे. फाईलमध्ये प्रधानमंत्री आणि पेट्रोलियम मंत्री पुरी यांची नावे असल्याचा दावा पटोले यांनी केला आहे. जगात अशा प्रकारचे नावे आल्यावर लोक राजीनामे देतात आणि आपल्या देशाचे पंतप्रधान लोकसभेत उत्तर देणेही टाळत आहेत. केली की राज्यातील जनतेला अजित पवार यांच्यासोबत असलेली घटना ही केवळ अपघात नसून घातपात झाल्याचे वाटत आहे. या संदर्भात रोहित पवार यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांची सरकारने तातडीने चौकशी करून स्पष्टीकरण घ्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या एका फोनमुळे अजित पवार यांनी आपला प्रवासाचा निर्णय बदलला, असा दावा केला जात आहे. अजित पवार आदल्या दिवशी रस्त्याने जाणार होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या सांगण्यावरून शेवटच्या एका फाईलवर सही करण्यासाठी त्यांनी थांबण्याचा आणि दुसऱ्या दिवशी विमानाने जाण्याचा निर्णय घेतला. ती शेवटची फाईल शोधायला वेळ लागला आणि ती गोंदियातील एका राईस मिलशी संबंधित असल्याच्या बातम्यांमधून समोर येत आहे. या सर्व घटनांमुळे चौकशीची सुई प्रफुल्ल पटेल यांच्याकडे जात असल्याचे पटोले यांनी म्हटले आहे. व्हिडिओच्या उत्तरात नाना पटोले यांनी लोकसभा अध्यक्ष ओम यांच्यावर टीका केली आहे. सरकारला वाचवण्यासाठी ते एकतर्फी निर्णय घेत असल्याचा आरोप करत त्यांच्याविरोधात अविश्वास ठराव आणल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांनी केंद्र सरकार आणि पंतप्रधानांवरही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर टीका केली असून महत्त्वाच्या निर्णयावर पंतप्रधान लोकसभेत बोलण्यास टाळाटाळ करत असल्याचे म्हटले आहे. पटोले यांच्या मते राज्यातील जनतेमध्ये ही घटना निव्वळ अपघात नसून एक नियोजित घातपात असावा अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांनी चौकशीचे आश्वासन दिले असले तरी या प्रक्रियेला उशीर का होत आहे, असा सवाल पटोलेंनी उपस्थित केला आहे. रोहित पवारांनी विमानाची स्थिती आणि पायलटबद्दल जे तांत्रिक मुद्दे मांडले आहेत, त्यांची सरकारने गांभीर्याने दखल घेऊन सत्य जनतेसमोर आणावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. अजित पवार आदल्या दिवशी बाय रोड प्रवास करणार होते. मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या फोननंतर त्यांनी आपला निर्णय बदलला आणि दुसऱ्या दिवशी विमानाने जाण्याचे ठरवले. प्रमोद हिंदूराव यांच्या दाव्यानुसार एका विशिष्ट फाईलवर सही करण्यासाठी अजित पवारांना थांबवण्यात आले होते. ती फाईल वेळेवर सापडत नव्हती, त्यामुळे त्यांना उशीर झाला. ही फाईल गोंदिया येथील एका राईस मिलशी संबंधित असल्याचे बोलले जात असून याच कारणामुळे संशयाची सुई प्रफुल्ल पटेलकडे वळत आहे, असे पटोले यांनी नमूद केले आहे. ओम बिर्ला हे निष्पक्ष निर्णय घेण्याऐवजी केवळ सरकार वाचवण्यासाठी काम करत असल्याचा आरोप करत त्यांच्यावर अविश्वास ठराव आणल्याचे पटोलेंनी सांगितले. एक्सिम फाईल प्रकरणात पंतप्रधान आणि इतर केंद्रीय मंत्र्यांची नावे असल्याचा दावा करत पंतप्रधान या विषयावर लोकसभेत बोलायला तयार नाहीत, अशी नाना पटोले यांनी टीका केली. पंतप्रधानांच्या मैदानावर भाष्य करताना त्यांनी चोर की दाढी में तिनका अशी म्हण वापरून सरकार काहीतरी लपवत असल्याचे सुचवले आहे. नाना पटोले यांनी या व्हिडिओमध्ये केवळ एका अपघातावर भाष्य केले नसून त्यांनी संसदेतील अंतर्गत राजकारण आणि भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांवरून सरकारला घेरले आहे. या संवादातील काही वेगळे आणि सविस्तर मुद्दे खालीलप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे.
अजित पवार आदल्या दिवशीच रस्त्यावर प्रवास करणार होते, परंतु प्रफुल्ल पटेल यांच्या फोनमुळे त्यांना निर्णय बदलावा लागला. अजित पवारांना एका विशिष्ट फाईलवर सही करण्यासाठी थांबवण्यात आले होते, जी फाईल शोधायला बराच वेळ लागला. ही फाईल गोंदियातील एका राईस मिलशी संबंधित असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. रोहित पवार यांनी केलेल्या दाव्यानुसार एका बड्या नेत्याच्या आग्रहामुळे अजित पवार थांबावे लागले. त्यामुळे संशयाची सुई प्रफुल्ल पटेलांकडे वळत आहे. नाना पटोले यांनी थेट आरोप केला आहे की राज्यातील जनतेच्या मनात हा केवळ अपघात नसून एक अपघात असल्याची चर्चा आहे. गुजरातमध्ये आलेल्या विमान दुर्घटनेची वस्तुस्थिती अजूनही बाहेर न आल्याने या प्रकरणाबद्दलही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. विमानाची स्थिती आणि पायलटबद्दल रोहित पवारांनी जे मुद्दे मांडले आहेत त्यांचे स्पष्टीकरण सरकारने तातडीने घ्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. पटोले यांनी फाईलचा उल्लेख करत दावा केला आणि यात देशाच्या पंतप्रधानांचे आणि पेट्रोलियम मंत्री पुरी यांचे नाव आले आहे. जगाच्या पाठीवर त्यांची नावे अशा फाईलमध्ये आली. त्यांनी राजीनामे दिले, पण आपले पंतप्रधान लोकसभेत बोलण्यासही तयार नाहीत, अशी टीका त्यांनी केली. चोर के दाढी में कितना या म्हणीचा वापर करून त्यांनी पंतप्रधानांच्या मैदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे जनतेचे न्याय देण्यासाठी नसून केवळ सरकार वाचवण्यासाठी बसले आहेत, असा गंभीर आरोप पटोले यांनी केला. अध्यक्ष एकतर्फी निर्णय घेत असल्यामुळेच त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्याचे स्पष्ट केले आहे. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नेमकी काय वाटत आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. आणि आपले लाडके नेते आपल्यामधून निघून गेले आहे तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहून आपले मत मांडू शकता. धन्यवाद.
केलं नसेल, काय असेल ते वस्तुस्थिती पुढे यावी ही भूमिका आमची आहे.
भाऊ दोन.
सत्य समोर आलेलं आहे.
लोकसभा अध्यक्षांबद्दल अविश्वास ठराव पास केलेला आहे.
अविश्वास त्यांच्याबद्दल आणलेला आहे, पण एकतर्फा निर्णय घेणाऱ्या या पद्धतीचा जो स्पीकर आपण पाहिलेला आहे ओम बिर्लाच्या रूपानं, आज देशच धोक्यात आलेला आहे, देश विकला जातो आहे. आपले देशाचे प्रधानमंत्री एप्स्टीन फाईलमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, केंद्रातले मंत्री जे पेट्रोलियम मंत्री पुरी ते त्यांचं नाव आलेलं आहे, अनेक लोकांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की जगाच्या पाठीवर ज्या लोकांची नाव आली त्यांचे राजीनामे ते देत आहेत, पण आपल्या देशाचं प्रधानमंत्री आज डोळे लपवत आहे, स्वतःला लपवून घेत आहे, लोकसभेत जात नाही आहे, लोकसभेत बोलायला तयार नाही आहे. म्हणजेच चोर के दाढी में तिनका आहे. अशा परिस्थितीत स्पीकर त्यांना वाचवण्यासाठी, म्हणजे आता प्रधानमंत्रीच लोकसभेमध्ये सुरक्षित नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं, याचाच अर्थ की लोकसभेचे अध्यक्ष जे आहेत ओम बिर्ला, हे सरकार वाचवण्यासाठी तिथं बसलेले आहेत, जनतेला न्याय देण्यासाठी नाही आणि म्हणून त्यांच्या विरोधातला हा अविश्वास आहे.